संपूर्ण महाराष्ट्रामधील बिग बॉस मराठीचे फॅन्स जे आहेत ना, ते वाट बघतायत की Bigg Boss Marathi season 5 सुरू कधी होईल. आणि हेच सगळे चर्चा चालू असताना देखील कुठे ना कुठेतरी कलर्सची टीम किंवा एंडेमॉल शाईनची टीम, जी बिग बॉसची टीम आहे, ती कुठे ना कुठेतरी प्रेक्षकांच्या या मताला किंवा प्रेक्षक जी वाट बघतायत ना की बिग बॉस यावं यावं, सगळीकडे आव्हान करतायत की सगळ्या पोस्टवर कमेंट टाकतायत की Bigg Boss Marathi season 5 चालू करा, पण अजून देखील त्यांच्याकडनं कुठलंच कन्फर्मेशन असं आलेलं नाही आहे किंवा कुठलाही प्रोमो वगैरे आलेला नाही आहे. आणि हा प्रोमो जेवढा लेट होत जाणार आहे तेवढाच लेट बिग बॉस सुरू व्हायला लागणार आहे. कारण की ज्या दिवशी Bigg Boss Marathi लवकरच हा वाला प्रोमो येतो ना, त्याच्यानंतर 1.5 ते 2 महिन्यानंतर सीझनचा ग्रँड प्रीमियर होत असतो आणि तो खूप लेट होणार आहे असं मला आता वाटायला लागलेलं आहे. कारण की ज्या काही अपेक्षा होत्या की या या तारखेपर्यंत बिग बॉसचा प्रोमो हा येऊ शकत होता, पण तो कुठे ना कुठेतरी आलेला नाही आहे. आणि आता इथून पुढे जसं जसं लेट होत जाणार आहे तसं तसं पुढे बिग बॉसचा OTT हिंदीचा सीझन सुरू होईल तिसरा, तो सुरू झाल्यानंतर पुन्हा TRPमध्ये प्रॉब्लेम येणार. आता काही कारणं आलेले समोर की इलेक्शन आहे म्हणून आम्ही चालू करत नाही आहेत आणि आता IPL चालू आहे म्हणून आम्ही सुरू करत नाही आहेत. अरे ॲटलिस्ट प्रोमो तरी द्या ना तुम्ही, कारण की IPL तर दीड महिन्याच्या आतमध्ये संपत असतं, तर IPL सुरू होऊन देखील आता एक आठवडा उलटून गेलेला आहे, पण कुठे ना कुठेतरी प्रोमो पण आलेला नाही आहे. पण कलर्स वेगवेगळ्या प्रकारच्या सिरियल्स त्यांच्या लॉन्च करत आहे आणि बिग बॉस हा रियालिटी शो ज्याकडून कलर्स टीमला खूप जास्त प्रमाणामध्ये TRP मिळत असतो, जास्त प्रमाणात रेव्हेन्यू मिळत असतो, त्या शोला डावलण्याचं काम चालू आहे असं कुठं ना कुठं वाटतंय. आणि प्रेक्षकांचं जे मत आहे त्या प्रेक्षकांच्या मताला कुठं ना कुठं तरी ग्राह्य धरलं जात नाही आहे, असंच वाऱ्यावर सोडलं जात आहे प्रेक्षकांच्या मताला, असंच कुठं ना कुठं दिसत आहे. आणि याचा परिणाम Bigg Boss Marathi season 5वर खूप जास्त प्रमाणामध्ये होणार आहे. त्याच्यामागचं कारण हेच आहे की प्रेक्षक वाट बघतायत, प्रेक्षक तुमच्याकडे आव्हान करतात की चालू करा, पण तुम्ही चालू करत नाहीत. आणि तुम्ही अशा टायमाला चालू करणार त्या टायमाला बिग बॉस OTT season 3 हिंदीचा चालू झालेला असणार आहे. आणि त्या बिग बॉस हिंदीसाठी ते जे मेकर्स आहेत हिंदीचे ते खूप जास्त प्रमाणामध्ये काय बोलतात त्याला तयारी करत असतात आणि ते तयारी त्यांची सक्सेसफुल होते आणि त्यामुळे सगळी जनता ही OTT सीझनवर त्यांच्या जाते किंवा हिंदीच्या सीझनवर जाते आणि त्याचाच फटका हा Bigg Boss Marathi season 5ला यावेळेस देखील बघायला मिळणार आहे. कारण की जो काही वेळ होता प्रॉपर तो सगळा वेळ आता निघून गेलेला आहे आणि इथून पुढे येणारे आता प्रत्येक दिवस त्यांचा जो अवघडच जाणार आहे आता, म्हणजे प्रत्येक गोष्ट इथून पुढची. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे, तुमचं जे मत ह्यांनी ग्राह्य धरलेलं नाही आहे त्याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे, तुमचं आव्हान तुम्ही करताय चालू करा ते त्याच्यावर त्यांचं लक्ष नाही, त्याच्यावर तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंटमध्ये मांडा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.